Zoom on News Marathi, प्रत्येक घरासाठी, घरातील प्रत्येकासाठी.
आज आपल्या स्टुडिओमध्ये मान्यवर पाहुणे आहेत अब्दुल Sayeed Arkati. अब्दुल Sayeed Arkati सर हे pune लोकसभा मतदारसंघातून दोन हजार चोवीसच्या निवडणुकीला अपक्ष उमेदवार म्हणून उभे राहिलेले आहेत. भाजपचे मुरलीधर मोहोळ तसेच अन्य उमेदवार हे ताकदीचे उमेदवार मानले जात आहेत, पण या व्यतिरिक्त एक नवीन नाव जे प्रकाश झोतात आतापर्यंत आलं नाही, पण ज्यांचा सामाजिक कार्याचा मोठा अनुभव आहे, जे I T auditor म्हणून काम करत पुण्याची जी ओळख आहे की I T hub या ओळखीला साजेसं असं त्यांचं काम आहे की ते I T auditor म्हणून काम करतात आणि पुण्याचे काँग्रेस पक्षाचे मागील पंचवीस वर्षापासून त्यांनी कार्य केलेलं आहे. तसेच pune कॅन्टोन्मेंट बोर्डामध्ये विविध सामाजिक कार्य देखील त्यांनी केलेली आहेत. तसेच पुण्यामध्ये pune शहर महासचिव म्हणून देखील त्यांनी जबाबदारी पार पाडलेली आहे. तर दोन हजार एकोणीसच्या इलेक्शनमध्ये त्यांनी फॉर्म भरला होता उमेदवारीचा, पण काही कारणास्तव तो फॉर्म त्यांना मागं घ्यावा लागला. असे अपक्ष उमेदवार अब्दुल Sayeed Arkati सर आपली भूमिका मांडण्यासाठी आज आपल्या सोबत आहेत. तर जाणून घेऊया त्यांच्याविषयी आणि त्यांची उमेद पुण्याच्या विकासासाठी काय योगदान असेल भविष्यात, त्यांच्या योजना काय असतील याविषयी जाणून घेऊयात त्यांच्या शब्दात. नमस्कार सर, झूम ऑन न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. तर दोन हजार चोवीसच्या इलेक्शनसाठी आपण अपक्ष उमेदवार म्हणून आत्ताच फॉर्म भरलेला आहे काही दिवसांपूर्वी. तर एक अपक्ष उमेदवार म्हणून कोणते मुद्दे आपण फोकस करून जनतेसमोर घेऊन जाणार आहात?
अ, पहिलं तर मी दोन हजार उन्नीसमध्ये जेव्हा बसलो होतो तेव्हा पण ते सेम मुद्दे मी ना घेणार होता आणि काही कारणामुळे ना मला काँग्रेस पक्षाने पाठीमागे घ्यायला सांगितलं होतं आणि मी ते जबाबदारी पार पाडली होती. पण आता अजून नाराजगी झालेली आहे मला, कारण जे मुद्दे होते ते करण्यात आले नाही. मागचे पाच वर्षे
आपण आत्ताच मेन्शन केलं की आपण काही मुद्द्यांवरून तुम्ही नाराज आहात. हे दोन हजार एकोणीसचा फॉर्म आपण भरला होता, तो काही कारणास्तव आपण मागे घेतला. तर फॉर्म मागे घेण्याचं कारण काय आणि आपण नाराज होण्याचं कारण काय, याविषयी थोडं सांगाल?
आम्ही मी पंचवीस वर्षापासून आहे ना काँग्रेसमध्ये आहे आणि काँग्रेसमध्ये खूप इलेक्शन्समध्ये काम केलं. मग प्रत्येक कॉर्पोरेशन इलेक्शन्स, कॅन्टोन्मेंट इलेक्शन्स, तर त्याच्यामध्ये जबाबदारी घेतली होती आणि ते पार पाडली होती. पण काय दुर्लक्ष ते सिनियर नेता लोकांनी यांना दुर्लक्ष केलं आमच्यावर आणि फक्त काम करून घेतलं. असं बघितलं गेलं तर ती ते लोक फक्त काम करतात, काम घेतात आणि ना नंतर रिझल्ट्स नाही, असं झालेलं आहे. तर त्याप्रमाणे मी थोडासा आम्हाला नाराजगी झालेली आहे आणि त्या नाराजगीमुळे मी आता परत फॉर्म भरलेला आहे दोन हजार चोवीसमध्ये. आणि माझे ते जे काम करण्याची जे पद्धत आहे ते खूप वेगळी पद्धत आहे. म्हणजे काय, फक्त मेन अनएम्प्लॉयमेंट जे चाललेलं आहे त्याच्यामध्ये फोकस करायचं आहे. मग शेतकरी लोकांसाठी जे योजना केलेली आहे ते घराघरापर्यंत पोचलेली नाही. किती शेतकरी लोकांना माहीतच नाही आहे का कोणती योजना म मोदीजींनी यांना केलेली आहे. दुसरं, महिला लोकांसाठी जे भाजपने तयार केलेली आहे योजना ते घराघरापर्यंत पोहोचलेली नाही. रुरलमध्ये अनएज्युकेशन खूप जोरात दिसतो आहे, ते ते पण काढावं लागणार आहे. प्रत्येक घरामध्ये आहे ना अनएज्युकेटेड लोकं खूप आहे आणि त्या अनएज्युकेटेड एज्युकेटेड लोकांना ट्रेन कसं करायचं आहे. आता I T सेक्टरमध्ये ते बरेच ना ॲप्लिकेशन्स सुविधा झालेली आहे आणि त्या घराघरामध्ये ॲप्लिकेशन जर कधी केले तर त्या मला नाही वाटतं की यांना लोक त्याच्यामध्ये नाकारणार त्या ॲप्लिकेशन्सला. कारण शेतकरी लोकांना फर्स्ट ऑफ ऑल श शेतकरी जे लोक आहेत ते त्या लोकांमध्ये ना त्यांच्या म्हणजे म्हणजे ते त्यांना आहे ना जे पाहिजे ते म्हणजे जे G S T G S T जे आहे ते जी एस टी सरकारने केलेली आहे, त्यांच्यावर थोपलेली आहे. आता ते काढायचं आहे तर ते काढायचं कशी पद्धत आहे ती काढ काढण्यासाठी फक्त काँग्रेस पार्टी आमचे सबऑर्डिनेट लोक फक्त आहे ना वर हात हात वरती करतात आणि ते सांगतात की आहे ना आम्ही जी एस टी काढणार, आम्ही महिला लोकांसाठी करणार, पण ते काय करणार आहे ते ते खुलासा झालेला नाही.
तर आपण आता जी एस टी बद्दल बोलला की शेतकऱ्यांचा जी एस टी जो बळीराजा जो आपल्या सगळ्यांना अन्न देतो, पोचतो, तर त्या बळीराजावर जी एस टीचा मार भाजपने लादलाय असं आपण म्हणताय. काँग्रेस आश्वास आश्वासन देते की तो जी एस टी हटवणार. आपण एक अपक्ष उमेदवार pune शहराचे म्हणून आपल्या डोक्यात जी एस टी काढण्याविषयी काही प्रक्रिया किंवा काही आहे का काही मनामध्ये की काही योजना की कशी जी एस टी हटवता येईल, काय याबद्दल आपलं काय मत आहे?
ते महाराष्ट्र सरकारने यांना पुढाकार घ्यायला पाहिजे. ते आता आहे ना शिंदे सरकार जे होती ते अडीच वर्ष झाले शिंदे सरकारला, त्यांनी पण जी एस टीमध्ये आहे ना त्यांनी आहे ना काही काम केलं. त्याच्या आधी ठाकरे सरकार होती ते तेव्हा पण आहे ना त्या लोकांनी आश्वासन दिलं. म्हणजे हे सारखं असं चालतच राहणार आहे आणि शेतकरी मरत बसणार असा दिसतोय. तर त्यासाठी आहे ना आपण इम्प्लिमेंट कसं करणार, जी एस टी कसं काढायचं, जी एस टीमुळे त्यांना सुटका करायची कसं करायची, ती पद्धत आहे ते ते इम्प्लिमेंट करता येईल कसं करणार आहे त्याप्रमाणे आमचं लक्ष असणार आहे.
ओके. या व्यतिरिक्त pune हे एक I T hub आहे, I T expert इथं आहेत भरपूर. आपण स्वतः एक I T auditor आहात, I T मधला आपला कामाचा भरपूर अनुभव आहे. I T मध्ये काही एच आर रिलेटेड कायदे खूप जाचक आहेत, तर त्याचा सर्वसामान्य नोकरदारांना त्रास होतो. तर याबाबत आपण एक अपक्ष उमेदवार म्हणून काय सुचवताल की काय सुधारणा करता येईल I T H R related पॉलिसीजमध्ये?
केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकार ते त्यांनी फक्त आय टीच्या ना फक्त आहे ना त्यांनी हे सांगितलेलं आहे की आहे ना लोकांना आहे ना अनएम्प्लॉयमेंट काढण्यासाठी. पण अनएम्प्लॉयमेंट होतो कसा, का होतो आहे? आय टीमध्ये ना अनएम्प्लॉयमेंट दोन दोन वर्षानंतर, तीन तीन वर्षानंतर ले ऑफ्स का केला जातो, हे हे विचार करायला पाहिजे. कारण आणि जेव्हा ले ऑफ झाला तर त्याच्यानंतर ते I T कॅन्डिडेटला I T कॅन्डिडेटला त्याचा किती आहे ना फटका बसतो आहे, त्याला नोकरी मिळत नाही, त्याला एकदम दोनशे लोकांना काढलं, हजार लोकांना काढलं, त्याच्यानंतर ते लोक बेरोजगारीमध्ये येतात.
पण सर, एक आक्षेप होता की एक ऑब्जेक्शन म्हणू शकतो आपण की कंपनी कायदा हा खाजगी कंपन्यांसाठी आहे, I T कंपन्या ह्या सर्व खाजगी कंपन्या आहेत. या केसमध्ये या खाजगी कंपन्यांवर आपण अंकुश ठेवण्यासाठी किंवा काही नियंत्रण ठेवण्यासाठी की असे कायदे की जे सर्वसामान्य तरुणांना I T मध्ये जॉबला लागल्यावर ते उपयोगी पडतील, तर यासाठी आपण काही प्रक्रिया राबवायचं एक लोकसभेचे उमेदवार म्हणून आपल्या काही मनात आहे का असं काही की जे दिलासादायक राहील I T मध्ये काम करणाऱ्या तरुणांना?
एच आर एच आर जे रूल्स आहे, एच आर जे नियम आहे प्रत्येक I T कंपनीमध्ये ते चेंज करावं लागणार आहे. कारण जेव्हा आहे ना ले ऑफ होतो आहे तर मान कंपनी आहे ना एक महिन्याचा आहे ना हे देतात, नोटीस पिरियड देतात आणि त्या एक महिन्या नोटीस पिरियडमध्ये आहे ना त्यांना एकच महिना आहे ना सॅलरी भेटते. तसं ते बघितलं तर ते रॉंग आहे, ते म्हणजे चूक आहे त्यांची. कारण माणूसला तुम्ही जेव्हा ले ऑफ करतोय तर तेव्हा ते त्याचा विचार करत नाही की त्याला आहे ना दुसरा जॉब भेटणार आहे का नाही दुसऱ्या कंपनीमध्ये, तर तो किती सर्वाईव्ह करणार आहे घरी घरी बसून तो आहे ना त्या त्याला तीन महिने सर्वाईव्ह करणार, सहा महिने सर्वाईव्ह करणार का एक वर्ष सर्वाईव्ह करणार, तर त्याचा जबाबदारी कोण घेणार? म्हणून एच आरचे नियम चेंज करायला पाहिजे आणि त्याला कमीत कमी सहा महिने तरी आहे ना त्याचे नोटीस पिरियडमध्ये त्याला सॅलरी देता येईल. जसं ओव्हरसीजमध्ये, अब्रॉडमध्ये कंपनी काही काही कंपनी सहा महिन्याची आहे ना पगार देतात नोटीस घेऊन, तर ते आहे ना ते कायदा लागू व्हायला पाहिजे. तर ते काय होणार की जे माणूसला ले ले ऑफ केलं तर त्याचे पोरं असतात, शिक्षण असतात पोरं लोकांचं, घर चालवायचा असतो, तर ते हिट नाही व्हायला पाहिजे.
निश्चितच हा गंभीर एक मुद्दा आहे की आय टीमधले ले ऑफ्स. तर निश्चित ह्या जर आपण निवडून आलात तर याविषयी आपल्याकडून काहीतरी ठोस उपाययोजना होतील अशी आशा बाळगूया.
मी प्रायोरिटीवर काम करणार.
Thank you so much sir. तर पुणेकरांकडून त्याबद्दल आम्हाला मी आत्ताच आगामीच धन्यवाद देऊन ठेवतो. तर या व्यतिरिक्त दुसरा मुद्दा होता की पुण्यामध्ये सर्वसामान्य लोकांची संख्या भरपूर आहे, जे मिडल क्लास वर्ग आहे, लोअर मिडल क्लास वर्ग आहे, अशा लोकांना एक स्वप्न असतं, घराचं स्वप्न. तर हे स्वप्न त्यांना पूर्ण होण्यासाठी सोपा आणि स्वस्त मार्ग आहे की गुंठेवारीची जमीन घेणं. तर मात्र सरकारने या गुंठेवारी कायद्यात बऱ्याचशा त्रुटी तयार केलेल्या आहेत. तर याविषयी आपली काय भूमिका आहे एक उमेदवार म्हणून?
मी स्टडी केलं की लास्ट तीन वर्षापासून चार वर्षापासून ते गुंठेवारी कायदा आहे ना रद्द केलेला आहे, पण ते का रद्द केलं आहे ते कारण भेटलं नाही मला. तर किती आहे ना एक एक गुंठ्याचे लो अर्धा अर्धा गुंठा बांधणारे लोक, एक एक गुंठा बांधणारे खालचे लोक, तपते लोक आहे, ते त्यांना हिट किती होतोय, म्हणजे हिट बसतोय
हा कायदा रद्द करण्यामागे बिल्डर लॉबीला सपोर्ट करावा असा सरकारचा उद्देश आहे का? याबाबत तुम्हाला काय वाटतं?
तसं दिसतोय ते. पण पण माझा एकच माझा एकच म्हणणं आहे की मी जेव्हा मला मला निवडून करण्यात येईल तर मी आहे ना हे प्रायोरिटीवर काम करणार आहे.
क- कसा हा दावा तुम्ही कसा करू शकता, कुठल्या मुद्द्यानं?
गुंठेवारीवर गुंठेवारी रद्द कर का केला? गुंठेवारी जर कधी त्याला कानूनमध्ये घेतलं तर त्या लोकांना आहे ना त्रासदायक नसणार ॲक्च्युली. आता काय होतं आहे की ना गुंठेवारी केलेलं आहे तर तेव्हा महानगरपालिका नोटीस घालते लोकांना आणि त्याच्यानंतर आहे ना ते घरं पाडण्याचा प्रयत्न करते, तर ते लोकांचं नुकसान आहे, गोरगरीब लोकांचं नुकसान आहे. तर ते मी जेव्हा काँग्रेसमध्ये होता तेव्हा हे प्रश्न निर्माण केला होता की आहे ना तुम्ही याच्यावर लक्ष द्या. आता माझा एकच म्हणणं आहे की जर कधी काँग्रेसचे आहे ना उमेदवार धंगेकर ते जर कधी हे त्यांच्या पुण्याचे आहे ना मॅनिफेस्टो मी कधी बघितलंच नाही. इंडियामध्ये काँग्रेसनी मॅनिफेस्टो तयार केला, पण पुण्याचा मॅनिफेस्टो, स्पेशली पुण्याचा मॅनिफेस्टो धंगेकर काय तयार केलेला आहे ते मला विचारायचं होतं. किंवा भाजपचे उमेदवार जे आहे ते त्यांनी काय प्रश्न मॅनिफेस्टो तयार केलेला आहे, पुण्यासाठी काय तयार केलेलं आहे? कारण मेट्रो तर तयार झालेली आहे, पण मेट्रोवर आहे ना किती लोकांना आहे ना सुविधा मिळतोय ते दिसत नाही. मेट्रो खाली असते सारखं.
पुण्यासोबतच नागपूरच्या मेट्रोचं भूमिपूजन नरेंद्र मोदींनी केलं होतं तेव्हा, तर pune मेट्रो पण लवकर सुरू होईल असं आश्वासन दिलं होतं. आता Pune मेट्रोबाबत काही लाईन्स म्हणजे सुरू झाल्यात, काही अजून प्रगतीपथावर आहे काम. तर मेट्रोबाबत काही तुम्हाला समस्या जाणवतात का, की नागरिकांनी काही प्रश्न मांडले का तुमच्याकडं, किंवा तुमचं काही स्वतःचे ऑब्झर्वेशन आहे का की मेट्रोमध्ये या या सुधारणा व्हायला अपेक्षित आहे?
मेट्रोमध्ये आत्तापर्यंत ना आम्हाला काही दिसत नाही का मेट्रो सारखं का म्हणजे लोकांनी आहे ना काय यूज यूज केलेला नाही आहे त्या ट्रॅव्हलिंगसाठी. आणि मेट्रोला कधी बघितलं तर आहे ना त्यांच्या आहे ना फीस खूप वाढ वाढलेली आहे. म्हणजे लोकांची सुविधा बसमध्ये चांगली असते पेक्षा ते त्यापेक्षा ते मेट्रोचं मेट्रोचं आहे ना कम्पॅरिझनमध्ये. तर मेट्रो महागच होणार आहे ॲक्च्युली. बसची सुविधा, लोकलची सुविधा ती सामान्य माणसासाठी चांगली असणार. तर मला असं वाटतं की मी जेव्हा आहे ना लक्ष दिलं त्याच्यावर लोकसभाच्या नंतर, तर ते त्याचे जे रेट्स आहे, ट्रॅव्हलिंग रेट्स आहेत ते कमी करणार.
निश्चितच आपण एक मेट्रोचे रेट कमी करणार आहे. या व्यतिरिक्त इतर काही सुविधा मेट्रोला गरजेच्या आहेत असं आपलं काय ऑब्झर्वेशन आहे का सर?
तसं मेट्रो तर आता इतकं हां
की पार्किंगची सुविधा आहे, की लोक टू व्हीलरवर मेट्रो स्टेशन्सला येतात आणि त्यांचे टू व्हीलर पा पार्क करण्यासाठी जागा नाही. नागपूरमध्ये लोकांनी मॉल्स दिलेले आहेत, म्हणजे मॉल्सशी महापालिकेने कॉन्ट्रॅक्ट केलेलं आहे, इथं तुम्ही तुमचे टू व्हीलर पार्क करणार आणि मेट्रो स्टेशनला तुम्ही इझिली जाऊ शकता. अशा काही सुविधा मेट्रोला अजून गरजेच्या आहेत का?
कसं आहे, या या मेट्रोमुळे ट्रॅफिक रूल्स, ट्रॅफिक भयंकर झालेलं आहे आणि ट्रॅफिकमध्ये आहे ना कंजेशन खूप आहे.
की
लोक आहे ना लोकांना त्रासदायक झालेलं आहे. सकाळी उठलं मा माणूस जेव्हा आहे ना ऑफिसला जातो आहे तर ते तेव्हा ट्रॅफिक जाम, ऑफिसच्या घरी येतो आहे तर तेव्हा ट्रॅफिक जाम, बाजाराला जातो आहे तर ट्रॅफिक जाम. तर हे ट्रॅफिकची जे समस्या आहे ते ना सरकारने घेतलीच नाही. केंद्र सरकारने पण घेतली नाही आणि महाराष्ट्र सरकारने पण नाही घेतली नाही, सॉल्व्ह केलंच नाही. तर ते प्रायोरिटीवर सॉल्व्ह करायला पाहिजे.
निश्चितच सर. तसंच पुण्याची जी शिक्षण व्यवस्था आहे, तर शिक्षण व्यवस्थेत पुण्याला शिक्षणाचं माहेरघर असं म्हणलं जातं की इथं मोठे मोठे एज्युकेशनल इन्स्टिट्यूट आहेत, कॉलेजेस आहेत, उच्च शिक्षणाच्या सुविधा आहेत. अशा पुण्यामध्ये सध्या फक्त उच्च मध्यमवर्गीय, श्रीमंत वर्ग यांच्या शिक्षणाचा विचार होतोय का, अशी भयानक परिस्थिती निर्माण होते. कारण नवीन जो आर टी कायदा आला, राईट टू एज्युकेशन, तर त्यात ज्या सुधारणा झाल्या या सुधारणांमुळं आर टी थ्रू ऍडमिशन घेणाऱ्या पालकांची संख्या छोट्या वयोगटात म्हणजे बालवाडी, नर्सरी या वयोगटातच कमी झालेली आहे. तर मग याबाबत एक शिक्षणाच्या सुविधा आणि शैक्षणिक विकास याविषयी आपला आधीचा अनुभव आहे, कार्यानुभव, तर या अनुभवाआधारे आपण काय सुधारणा सुचवू इच्छिता किंवा आर टी ई कायद्यामध्ये काही बदलाची अपेक्षा आहे का आपल्याला?
आर टी ई कायद्यामध्ये ना लोकांना माहिती नाही आहे का आर टी ई काय कायदा काय आहे पाहिजे, ते महत्त्वाचं आहे ते. आणि एज्युकेशन जे आहे ते एज्युकेशन फक्त सिटीमध्ये आहे, गावागावामध्ये प पर्यंत पोहोचलेलं नाही आहे. गावामध्ये आहे ना जर कधी एज्युकेशन पोहोचलं, आता कम्प्युटरमध्ये लॅपटॉप झालेले आहेत, आयपॅड्स आयपॉड झालेले आहेत, ते त्या यांना घराघरामध्ये पोहोचलेलंच नाही आहे. तर सरकारने आहे ना त्या त्यासाठी त्याच्यावर काम करायला पाहिजे की जर कधी आयपॅड घेतला आणि प्रत्येक घरामध्ये आहे ना दोन दोन आयपॅड दिलं तर ते एज्युकेट होतील. एज्युकेशन म्हणजे घराघरापर्यंत पोहोचणार, म्हणजे घर भांडे भांडे घासणारी बाई पण आहे ना ते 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 उपयोग करू शकते, ते महत्त्वाचं आहे.
निश्चितच. एक उमेदवारांसमोर अपक्ष उमेदवार या नात्याने उभे राहताना की भाजपच्या उमेदवारांचे काही विचार आहेत, त्याच्यानंतर काँग्रेसचे काही विचार आहेत, तर तुम्ही कोणते की पॉइंट्स घेऊन उमेदवारांसमोर अपक्ष उमेदवार म्हणून आता उभे राहताय दोन हजार चोवीसच्या निवडणुकीचा?
मी स्पेशली माझे की पॉईंट्स आहे अनएम्प्लॉयमेंट.
ओके.
अनएम्प्लॉयमेंट म्हणजे खूपच झालेली आहे पुण्यामध्ये, काय संपूर्ण भारतात झालेली, तर ते ना ते सॉल्व्ह करायला पाहिजे. त्याच्यानंतर दुसरा शेतकरी लोकांसाठी, शेतकरी लोकांसाठी आहे ना कर्ज माफ बरोबर झालेले नाही. आणि दुसरा कर्ज शेतकरीला जी एस टी कार्ड त्रासदायक झालेला आहे, तर त्यावर काम करायचं, ते प्रायोरिटीवर काम करायचं. तिसरा महिला लोकांसाठी, महिला लोकांसाठी जसं केजरीवालनी केलेलं आहे तसं इम्प्लिमेंट करायला पाहिजे आपल्या पुण्या सिटीमध्ये, संपूर्ण महाराष्ट्रात हे केजरीवालसारखं इम्प्लिमेंट केलं तर बरं होतं. ते म्हणजे महिलांसाठी आहे ना त्यांनी ना संपूर्ण फ्री केलेलं आहे, म्हणजे तिकीट ट्रॅव्हलिंगसाठी फ्री केलेलं आहे, एज्युकेशन फ्री केलेलं आहे, ते सगळं आहे ना ते व्हायला पाहिजे, पण ते झालं नाही. म्हणजे आत्ताची जे सरकार आहे त्या सरकारने फक्त आश्वासन दिलं, बाकी काही केलंच नाही त्यांनी. तर त्यासाठी आम्ही आम्ही इम्प्लिमेंट करणारे लोक आहे, आम्ही ग्राउंडवर्क करणारे लोक आहे, आम्ही खाली खालीतून यांना ग्राउंडवर्क करून यांना आम्ही लोकांना यांना सोय देणार आहे, असा आमचा विचार आहे.
पण शिक्ष महिलांना केजरीवाल सरकारने फ्री केलं, पण यावर भाजप किंवा अन्य काही सत्ताधाऱ्यांचा किंवा अन्य काही पक्षांचा प्रचारादरम्यान त्यांचं असं म्हणणं आहे की हे फ्रीबीजच्या सुविधा याची चटक लागते लोकांना आणि लोक त्याच्या अधीन होतात, तर याविषयी आपलं काय मत आहे फ्रीबीज विषयी?
शेवटी आपण लोकांसाठी काम करतो, तर लोकांची सुविधा पाहिजे, बघायला पाहिजे. आता
पण सरकारी तिजोरीवर लोड येतोय या सर्व सुविधांचा, या सुविधा पुरवण्याचा. तर
सरकारकडे पैसे खूप आहे, तर केंद्र सरकार आहे ना महाराष्ट्र सरकारला आहे ना पैसे पुरवत आहे, ते त्यांच्याकडे पैसे खूप आहे. पण लोकांसाठी आपण आहे ना किती काय करणार आहे, किती त्यांचा आहे ना सोय किती बघणार आहे, त्यांना आहे ना त्रासदायक नाही व्हायला पाहिजे. म्हणजे आता पाच वर्ष आहे ना जर कधी लोकसभाचा गेला तर ते त्यावर प्रत्येक मान घरामध्ये आहे ना लोकांना आहे ना सुविधा पाहिजे, ट्रॅव्हलिंगची सुविधा पाहिजे, एज्युकेशनची पाहिजे, अनएम्प्लॉयमेंट ते रद्द व्हायला पाहिजे, ते काढायला पाहिजे. जसं मी सांगितलं की आहे ना आय टीमध्ये एच आर नियम बदलायला पाहिजे, तर ते सगळं ते व्हायला पाहिजे. ते
निश्चितच. या व्यतिरिक्त सरकारच्या योजनांचा प्रचार भरपूर केला जातो की हर हर मोदी, घर घर मोदी, हर घर जल, गरिबांसाठी घरे, अल्पसंख्याक गटातील महिलांना सुविधा किंवा गरीब महिलांना स्वस्तात गॅस, उज्ज्वला योजना, अशा सर्व योजना सरकारने राबवल्या, मोदी सरकारने राबवला, त्याची जाहिरातबाजी पण चालू आहे. तर या बाबतीत ग्राउंड रियालिटी, आपण सामाजिक कार्यकर्ता म्हणून अनेक वर्ष काम केले, याबाबत ग्राउंड रियालिटी काय आहे आणि आपलं याबाबत प्रतिक्रिया काय आहे की सरकार, मोदी सरकारची जाहिरातबाजी याविषयी आपलं काय मत आहे?
जाहिरातबाजी आणि जाहिरातबाजी आणि गॅरंटीमध्ये आहे ना खूप फरक आहे.
मोदी की गॅरंटीवर तुमचा भरोसा आहे का?
जाहिरात जाहिरात आणि गॅरंटी हे गॅ एकत्र आले तर लोकांना आहे ना विचारा तुम्ही जाऊन का हे बरोबर आहे का, हे दोन्ही बरोबर आहे का, तुमच्याकडे आहे ना तुम्हा तुम्हाला आहे ना सुविधा झालेली आहे का, तर लोक नाहीच म्हणणार. लोकांना त्रासदायक झालेला आहे, लोक राग रागवलेले आहे की गॅस हजार रुपये झालेले आहे, कुठे तीनशे रुपये होता आता हजार रुपये झालेला आहे. आता पुढचे पाच वर्षामध्ये आहे ना पंधराशे झाला, दोन हजार झाला तर काय करणार माणूस, काय खाणार आणि काय आहे ना बचत करणार.
निश्चित. या व्यतिरिक्त pune शहरामध्ये आता तरुणांची संख्या भरपूर आहे. या व्यतिरिक्त अजून एक वयोगट आहे जो वृद्धांचा गट आहे, ज्यांनी सरकारी नोकरी केलेली आहे किंवा इतर सरकारी आस्थापनामध्ये नोकरी केलेली आहे, अशांसाठी पेन्शन योजना काही लागू होत्या, त्या बंद करण्यात आल्या. याबाबत वृद्धांमध्ये मोठ्या प्रमाणात असंतोष आहे, तर याविषयी काय सांगाल आपण?
मी ही गोष्ट तर आहे ना मी इतकं घेतलेली नाही आहे, कारण आहे ना पेन्शन योजना तर आहे ना ते त्यांनी आहे ना काहीतरी बंद केली होती मध्ये, मग परत सुरू केली, मग परत बंद करणार, परत सुरू करणार, ते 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 विचार ते गंभीर विचार करण्याची गरज आहे.
निश्चितच. तर केंद्र सरकारने मोठ्या प्रमाणावर ज्या नफ्यात चालणाऱ्या कंपन्या आहेत त्यांना सुद्धा तोट्यात दाखवून किंवा त्या तोट्यात आहे असं भासवून मोठ्या प्रमाणामध्ये खाजगीकरण चालू केलंय असं काही विरोधक म्हणतायत, काँग्रेस पक्षाचे नेते म्हणतायत किंवा काही तज्ज्ञ लोक, अर्थतज्ञ आहेत ते म्हणतायत. तर ह्या खाजगीकरणाविषयी तुमची काय भूमिका आहे? तुम्हाला काय वाटतं की सरकार खाजगीकरण करतंय ते योग्य आहे का अयोग्य आहे, आणि खाजगीकरणाची प्रक्रिया अजून वाढू द्यायला हवी का नको?
तर ते खाजगीकरण म्हणजे लिमिटेड असायला पाहिजे, कारण ते काय आहे, ते स्पीडअप होतो कामामध्ये आहे ना, स्पीडअप होतो. सरकारी खात्यामध्ये आहे ना, जर कधी लोकांना बघितलं की सरकारमध्ये आहे ना जे काम करणारे लोक आहेत ते स्पीडअपनी काम करत नाही, म्हणून तर खाजगीकरण होतं आहे. ते खाजगीकरण म्हणजे आउटसोर्स आउटसोर्स जे झा काहीतरी काय मॉड्यूल्स आहे ना आउटसोर्स केला कंपनीने, तर ते जे दोन महिन्यामध्ये काम करणार आहे तर ते ना पंधरा दिवसात काम होतं. तर दिस is what ते म्हणजे it is लोकांसाठी ना सही सोय असते.
मध्यंतरी एक सर्वेक्षण झालं होतं, त्यानुसार बँगलोर हे स पूर्ण भारतातलं जे विकसित शहर होत आहेत त्याच्यामध्ये सर्वात जास्त ट्रॅफिक आहे आणि त्या खालोखाल दोन नंबर ट्रॅफिक पुण्यामध्ये आहे. तर पुण्यात दहा किलोमीटर जायचं असेल तर अर्धा तास लागतो असं त्या सर्वेक्षणाचा निकाल होता. तर वाहतुकीच्या समस्या सोडवण्याबाबत एक अपक्ष उमेदवार म्हणून पुणेकरांसाठी तुम्ही काय कराल?
मला खूप अपेक्षा होती गडकरी साहेबांकडून की यांना पुण्याच्या ना ट्रॅफिक सॉल्व्ह करणार आहे. त्यांनी यांना येऊन पण म्हणाला होता इथं पुण्यामध्ये एका सभामध्ये की मी पुण्याचा ट्रॅफिक सिस्टम संपूर्ण बदली करणार आणि ट्रॅफिक कंजेशन जे आहे ते पण यांना कमी करणार, पण त्यांनी काही केलं नाही. तर त्याप्रमाणे आम काँग्रेसनी पण पुढाकार घेतलेला आहे आणि माझी पण एक इच्छा आहे की यांना ते काँ ट्रॅफिक कंजेशन पहिला काम कर रद्द व्हायला पाहिजे, म्हणजे कमी व्हायला पाहिजे.
पुण्याचे जी नदी आहे, मुळा नदी, मुठा नदी, या नद्या पुण्याचं सौंदर्य वाढवतात, पण त्यांची अवस्था आपण बघितली तर खूप प्रदूषित झालेल्या आहेत. ते तिथं जलचर म्हणजे मासे वगैरे हे म मरतायत आणि इतर पण प्रॉब्लेम्स होत आहेत, हेल्थ प्रॉब्लेम्स. त्याच्या बिल्डर लोक त्याच्यावर अतिक्रमण करतायत, ब्ल्यू लाईन काही ठिकाणी फिक्स नाही आहे, पूर येतोय काही ठिकाणी. तर पुण्याच्या नदी सुधार प्रोग्रामचा खूप गाजावाजा केला भाजपने की आम्ही जायका प्रोजेक्ट आणू, तो पूर्ण करू. तो जायका प्रोजेक्ट पण पूर्ण नाही आहे. इतर काही नदी सुधार रिलेटेड प्रोजेक्ट पूर्ण नाही आहेत, अतिक्रमण चालू आहेत नद्यांमध्ये. तर नदी सुधार विषयी एक अपक्ष उमेदवार म्हणून आपण काय कराल?
अशी पॉल्युशन हे पॉल्युशन आहे. पॉल्युशन म्हणजे दो नदी सुधार आणि मग त्याच्यानंतर पॉल्युशन हे दोन्ही एकत्र येतात ॲक्च्युली बघितलं गेलं तर. आता तुम्ही संपूर्ण सिटीमध्ये बघितलं की प्रत्येक ठिकाणी आहे ना हॉटेल्स, रेस्टॉरंट्स आहे, तिथं चिमणी आहे ना वरती उभे केलेलं आहे. ते सगळं म्हणजे धुवाधार सगळं लोकांच्या आहे ना घरामध्ये घुसतो आहे आणि लोकांना त्रासदायक आहे, म्हणजे पॉल्युशनचा. दुसरा एक असा आहे की ना पिण्याचं पाणी, नदीचं पाणी जे आहे ते नदी साफ करण्यासाठी हे काय योजनाच केलेल्या नाही. महाराष्ट्र सरकारने पुढाकार घ्यायला पाहिजे पण ते केलंच नाही. मागच्या भाजपचे आहे ना member of parliament M P Girish बापटनी पण त्याच्यावर लक्ष दिलं नाही. तर त्यासाठी आहे ना आता जे जे कोणी येतील, म्हणजे मी जर कधी निवडून आला तर ते ह्या प्रायोरिटीवर काम करणार, नदी साफ करणार.
निश्चितच आपण पुणेकरांसाठी एवढ्या योजना आपल्या मनात आहे, काही योजना आपण आता सांगितल्या देखील, तर त्याची अंमलबजावणी आपल्या हातून घडो ही सदिच्छा. आणि जर आपण आता एक अपक्ष उमेदवार म्हणून उभे आहात, तर काँग्रेसमध्ये एवढी वर्ष आपण पंचवीस वर्ष काम केलं, तर आता एक अपक्ष उमेदवार म्हणून भूमिका घेण्याचं का ठरवलं? म्हणजे यासोबत दोन प्रश्न अजून येतात की दोन हजार एकोणीस मध्ये तुम्ही लोकसभेचा फॉर्म भरला होता, तो मागे का घेतला आणि आता आपण अपक्ष म्हणून उभे का आहात? आपला पंचवीस वर्षाचा काँग्रेसमधला अनुभव आहे, आपण pune शहर महासचिव काँग्रेसचे म्हणून कार्य केलं होतं, तर याबाबत काय सांगाल सर?
तर मागचे पाच वर्ष दोन हजार उन्नीसमध्ये जे आहे ना मला आहे ना सांगण्यात आलं होतं का तुमचं आहे ना सगळे आहे ना पॉईंट्स आहे ना कवर करता येईल, ते कवर कर केले गेले नाही. म्हणून तर आहे ना मी आहे ना अपक्ष उमेदवार राहिलेलो आहे. आता फॉर्म जे भरला ते त्या त्यासाठीच आहे की मी मा महत्त्वाचं ते आहे की काँग्रेस पक्षांनी ते अनएम्प्लॉयमेंटसाठी काम केलेलं आहे. मला माहिती नाही का आता धंगेकर काय करणार आहे, पण मी माझा म्हणू शकतो का ना मी अनएम्प्लॉयमेंटसाठी पुढाकार घेऊ शकतो.
अनएम्प्लॉयमेंट हा तुमचा मेन मुद्दा आहे, जो की पॉइंट.
की पॉईंट
ओके, या व्यतिरिक्त काही की पॉइंट्स तुमचे आहेत का?
की पॉईंट म्हणजे ना अनएम्प्लॉयमेंट आहे, मग शेतकरींचं जसं सांगितलं मी मागच्या प्रश्नामध्ये की शेतकरीचा जी एस टी रिझॉल्व करायचं, त्याच्यानंतर महिलांसाठी ट्रॅव्हलिंगमध्ये आहे ना त्यांना फ्री करायचं, संपूर्ण महिलां लोकांसाठी ट्रॅव्हलिंग फ्री, मग एज्युकेशन फ्री, ते काम करायचं. मागच्या बा पाच वर्ष भाजप सरकारने यांना फक्त आश्वासन दिलं होतं, ते केलं नाही.
तर आज आपल्याला झूम ऑन न्यूज स्टुडिओमध्ये आपल्यासोबत चर्चेसाठी होते अब्दुल Sayeed Arkati सर. हे दोन हजार चौदा दोन हजार चोवीसचे लोकसभेचे अपक्ष उमेदवार म्हणून उभे आहेत. त्यांनी इतर जे त्यांचे विरोधी पक्ष आहेत यांच्या योजना बघून आणि अन्य गोष्टींचं निरीक्षण करून पुण्याच्या विकासासाठी, म्हणजे पुण्यातलं शैक्षणिक विकास करण्यासाठी, पुण्यातील महिलांचा विकास करण्यासाठी, पुण्यामध्ये I T related जे कायदे आहेत त्याचा विकास करण्यासाठी, वाहतुकीचे जे प्रश्न आहेत, मेट्रोचे जे प्रश्न आहेत त्यांची सुधारणा करणं, गुंठेवारी कायद्यामध्ये सर्वसामान्यांना अनुकूल असे बदल करणं, या व्यतिरिक्त इतर अन्य ज्या सरकारी योजनांमध्ये त्रुटी आहेत त्याच्यामध्ये दुरुस्ती करणं, असे अनेक आश्वासनं ते आपल्यासमोर घेऊन आलेले आहेत, जनतेसमोर घेऊन आलेले आहेत. तर निश्चितच एक अपक्ष उमेदवार म्हणून ते आपली भूमिका जनतेसमोर योग्यरित्या मांडतील आणि भरघोस मतांनी निवडून येतील अशी आशा करूयात आणि पुण्याचा विकास ते निश्चित जोरदारपणे करतील अशी जनतेकडून आशा करूयात. धन्यवाद.
Zoom on news Marathi, प्रत्येक घरासाठी, घरातील प्रत्येकासाठी.